नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला सामाजिक मुक्तीचं सगळ्यात मोठं, सगळ्यात प्रभावी शस्त्र मानलं. चला तर आज आपण त्यांच्या याच क्रांतिकारी दृष्टिकोनाचा आणि एक समाज सुधारक म्हणून त्यांच्या कामाचा जरा जवळून आढावा घेऊया. शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, ही फक्त एक घोषणा नाहीये. खरं तर हे त्यांच्या संपूर्ण सामाजिक क्रांतीच्या दूरदृष्टीचं सार आहे. त्यांना हेच सांगायचं होतं की शिक्षण म्हणजे काहीतरी पॅसिव्ह गोष्ट नाही, तर ती सामाजिक क्रांतीची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. पण डॉक्टर आंबेडकरांचं शिक्षणाबद्दलचं तत्त्वज्ञान इतकं क्रांतिकारी का होतं, हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी त्यांचा तो वैयक्तिक प्रवास पाहावा लागेल, ज्या संघर्षाच्या आगीत तावून सुलाखून त्यांचे विचार घडले. विचार करा, लहानपणापासून अस्पृश्यतेच्या भयंकर वास्तवाला सामोरं जावं लागलं. पण तरीही त्यांनी कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्ससारख्या जगातल्या सर्वोत्तम संस्थांमधून सर्वोच्च पदव्या मिळवल्या. हा प्रवास अजिबात म्हणजे अजिबात सोपा नव्हता. आंबेडकरांसाठी या पदव्या केवळ वैयक्तिक यश नव्हत्या. नाही, त्यांनी जी दडपशाही सामाजिक व्यवस्था स्वतः अनुभवली होती, तिला मुळापासून उखडून टाकण्यासाठी शिक्षण हेच त्यांचं प्रमुख शस्त्र होतं. एक प्रकारे ज्ञानाच्या माध्यमातून केलेला तो एक विद्रोह होता. आणि मग ह्याच अनुभवांमधून संपूर्ण सामाजिक बदलाच्या उद्देशाने एका क्रांतिकारक शैक्षणिक तत्त्वज्ञानाची पायाभरणी झाली. एक नवा आराखडा तयार झाला. त्यांनी शिक्षणाची व्याख्याच बदलून टाकली. त्यांच्यासाठी शिक्षण म्हणजे फक्त साक्षर होणं किंवा माहिती गोळा करणं नव्हतं, तर ते सामाजिक असमानता संपवणारं, स्वातंत्र्य टिकवणारं आणि प्रत्येकामध्ये आत्मसन्मान जागवणारं एक जनआंदोलनाचं प्रभावी साधन होतं. चला, त्यांच्या या विचारांची सहा मुख्य सूत्र पाहूया. पहिलं, शिक्षण हा काय मोजक्या लोकांचा हक्क नाही, तर तो प्रत्येकाचा जन्मसिद्ध अधिकार आहे. दुसरं, शिक्षणाने जातीय आणि धार्मिक भेदभाव संपवण्यासाठी सक्रियपणे काम केलं पाहिजे. तिसरं, शिक्षण असं हवं जे व्यक्तीला स्वतःच्या हक्कांसाठी लढायला शिकवेल. चौथं, ते आर्थिक स्वावलंबनासाठी आवश्यक कौशल्य देणारं असावं, प्रॅक्टिकल असावं. पाचवं, ते केवळ पोपटपंची नसावं, तर तर्कशुद्ध विचार आणि लोकशाही मूल्यांना प्रोत्साहन देणारं असावं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सहावं सूत्र म्हणजे असं शिक्षण जे व्यक्ती, समाज आणि राष्ट्र या तिघांचाही सर्वांगीण विकास घडवून आणेल. यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की त्यांनी पोटापाण्यासाठीचं शिक्षण आणि मुक्तीसाठीचं शिक्षण ह्यातला फरक अगदी स्पष्ट केला. एका शिक्षणातून फक्त कर्मचारी तयार होतो, तर दुसऱ्यातून न्यायासाठी लढणारा एक जागृत नागरिक घडतो, जो संपूर्ण समाज बदलण्याची ताकद ठेवतो. डॉक्टर आंबेडकर हे केवळ विचारवंत नव्हते, तर ते एक कृतिशील समाजसुधारक होते. त्यांनी आपले विचार फक्त कागदावर ठेवले नाहीत, तर त्यांना प्रत्यक्ष जमिनीवर उतरवण्यासाठी संस्था उभ्या केल्या.
आणि त्यांच्या या ध्येयपूर्तीमधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा ठरला तो म्हणजे नाईन्टीन फॉर्टी फाईव्ह हा वर्ष. याच वर्षी त्यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी म्हणजेच पी एसची स्थापना केली. या संस्थेचा एकच उद्देश होता, समाजाचा शेवटच्या घटकापर्यंत उच्च दर्जाचं शिक्षण पोहोचवणं. आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटी म्हणजे फक्त एक शाळा किंवा कॉलेज नव्हतं, ते एक मोठं शैक्षणिक जाळं होतं. यातून अनेक महाविद्यालयं उभी राहिली, नोकरी करणाऱ्यांसाठी रात्रशाळा सुरू झाल्या, गरजू विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह बांधली गेली. यामुळे ज्या हजारो पिढ्यांना शिक्षण नाकारलं गेलं होतं, त्यांच्यासाठी ज्ञानाचे दरवाजे खऱ्या अर्थाने उघडले गेले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांनी शिक्षण हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क बनावा यासाठी घटनेत ठोस तरतुदी केल्या. त्यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा खूप आग्रह धरला आणि विशेषतः महिलांच्या शिक्षणावर तर त्यांनी खूप जास्त भर दिला. मग त्यांच्या या प्रचंड मोठ्या कार्याचा आजच्या भारतावर काय परिणाम झाला आहे आणि त्यांचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे का आहेत? चला पाहूया. त्यांच्याच अथक प्रयत्नांमुळे दलित आणि आदिवासी समाजासाठी शिक्षणाची दारं खऱ्या अर्थाने उघडली गेली. त्यांच्या शैक्षणिक प्रवेशामध्ये जी एवढी मोठी वाढ झाली, त्याची पायाभरणी आंबेडकरांच्या दूरदृष्टीने केली होती हे आपल्याला अगदी स्पष्ट दिसतं. त्यांचा प्रभाव आज भारताचा शिक्षण हक्क कायद्यात, महिलांच्या वाढत्या शैक्षणिक सहभागात आणि सर्वसमावेशक शिक्षण धोरणांमध्ये थेट दिसतो. पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे की त्यांनी पाहिलेलं स्वप्न अजून पूर्ण झालेलं नाही, संघर्ष अजूनही सुरू आहे. खरं शिक्षण मानवतेला घडवतं, उपजीविकेचे स्रोत निर्माण करतं, शहाणपण देतं आणि आपल्यात समानतेची भावना रुजवतं. हे एकच वाक्य त्यांच्या संपूर्ण शैक्षणिक तत्त्वज्ञानाचा आत्मा आहे. शिक्षण हे ज्ञान आणि समानतेच्या माध्यमातून मानवतेची सेवा करण्यासाठी आहे, हेच त्यांना सांगायचं होतं. तर मग जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. डॉक्टर आंबेडकरांनी जशी कल्पना केली होती त्याप्रमाणे आजचं शिक्षण खरंच सामाजिक बदलाचे एक प्रभावी साधन म्हणून आपली भूमिका बजावत आहे का? त्यांनी एक खूप उंच आदर्श आपल्यासमोर ठेवलाय, जो आपल्याला आपल्या काळात शिक्षणाच्या खऱ्या उद्देशाबद्दल विचार करायला भाग पडतो.